हाय फ्रेंड, आज सकाळी सकाळीच माझी मैत्रीण आली. तिला चना मसाल्याची रेसिपी हवी होती. तिला म्हटलं, अगं रेसिपी काय विचारते, चल मी तुला करून दाखवते. मी रात्री ना एक वाटीभर काळे चणे स्वच्छ धुवून पाण्यात भिजत ठेवले होते. आता ते छान भिजलेत, आपण त्याला कुकरमध्ये घालून घेऊया. त्यामध्ये शिजतानाच दोन तमालपत्र, एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या, एक तीन ते चार लवंगा असं सगळं टाकून घ्यायचं. त्याबरोबरच एक मोठ्या आकाराचा कांदा जो आपण स्लाईस करून घेतला ना तो पण टाकायचा. त्याबरोबरच एक मोठा टोमॅटो पण त्यामध्येच टाकायचा शिजायला. आता चवीपुरतं मीठ टाकूया. त्यामध्ये पाणी टाकून छान व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी करून ना तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे छान चणे छान शिजले जातात. ह्यामध्ये सोडा पण वापरू शकतो, पण मी नाही वापरत. मसाल्यासाठी करणार आहोत आपण एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या, त्याबरोबर एक अर्धा इंच आलं. आता यामध्ये आपण मिक्स करणार आहोत पावडरवाले मसाले. दोन चमचे धनेपूड, एक अर्धा चमचा हळद, हिंग, आमचूर पावडर, मीठ आणि लाल तिखट हे सगळं एकत्र आपण आता मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया. आता याबरोबरच यामध्ये भरपूर कोथिंबीर वापरायची, म्हणजे त्याची खूप छान चव उतरते चना मसाल्यामध्ये. आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत, आपण बघूया शिजलाय की नाही चणे. चणे तर खूप छान शिजलेत. आपण एक ते चेक करून बघूया. हो, छान शिजलेत चणे. आता आपण ते काढून घ्यायचे. आता इकडे एक सिक्रेट आहे जे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता यातले थोडे चणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपल्याला त्या रेस्टॉरंट फील आणायचं असेल ना तर थोडं असं करावं लागतं. आता हे छान चणे छान आपण मिक्स करून घेऊया, स्मॅश करून घेऊया. मिक्सरला वगैरे नाही वाटायचे, असं स्मॅश केलं की छान त्याचा एक ग्रेव्ही टेक्स्चर येतं, त्याची चव पण छान उतरते. स्मॅश करून झालेत आपले. तर गॅसवर ठेवूया एक पॅन. मोठी कढई ठेवली, त्यामध्ये एक साधारण चार चमचे तेल टाकले. तेल थोडं बऱ्यापैकी वापरा. आता साधारण एक टीस्पून जिरे. जिरे छान फुलायला पाहिजेत, कच्चे राहिले की मग त्याचा असा स्वाद येत नाही.
आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत जे आपण खड्या मसाल्याची पेस्ट केली होती पावडर मसाल्यांची, ती पेस्ट तेलामध्ये आपण टाकून घेऊया. आता ही तेलामध्ये व्यवस्थित परतायची, म्हणजे त्याला एक व्यवस्थित छान त्याचा कच्चेपणा निघून जाऊन छान स्वाद येतो. तेल सुटेस तोवर व्यवस्थित परतून घ्यायचं एक पाच एक मिनटं. आता त्यामध्येच ॲड करूया जे चणे आपण स्मॅश केले ते ते पण एक दोन एक मिनटं आपण तेलावर फ्राय करून घेऊया. ते दोन्ही एकजीव झालं पाहिजे असं व्यवस्थित परतून घ्यायचं, त्यामुळे ग्रेव्हीला एक छान चव येते. आता त्यामध्ये टाकून घेऊया शिजवलेले चणे. तर व्यवस्थित मिक्स करून मंद आचेवर एक पाच मिनटं व्यवस्थित उकळी काढायची. तुम्ही बघू शकता आता किती छान शिजले गेले आहेत, मिक्स झालं आहे, छान ग्रेव्ही आली आहे, खूप छान दाटसर झालं आहे. हे असंच हवं होतं आपल्याला. आता आता ह्यासाठी आपल्याला एक तडका तयार करावा लागणार आहे. तडका पॅनमध्ये आपण एक दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. मग त्यामध्ये टाकायचं एक चिमटभर हिंग. हिंगामुळे पोटाचा त्रास होत नाही. त्यामध्ये टाकायचं एक एक इंचभर आलं जे मी उभ्या आकारात कट करून घेतलं आहे, त्याच्या स्लाईस करून घेतले. आल्याने एक वेगळं चव येते चना मसाल्याला. त्यामध्ये टाकल्यात मी दोन मिरच्या, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्ती करू शकता. तेलामध्ये छान फ्राय झाल्यानंतर हा तडका आपण चना मसाल्यावर टाकून घ्यायचा आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काय छान स्वाद येतो आहे, काय छान सुवास येतो याचा. आता व्यवस्थित वरून करून घेऊया कोथिंबीर. हा मसाला इतका सुंदर टेस्ट लागते, आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकतो. आपले तयार आहे chana masala. तुम्हाला आवडले तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.